नमस्कार मित्रांनो, मी किरण, किरन्स किचन या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते.
आतापर्यंत दिलेल्या भरभरून प्रतिसादाबद्दल तुमचे मनापासून आभार. माझं पिठलं आणि भाकरी ह्या रेसिपीला साडेपाच हजार जणांनी बघितलं. असेच प्रेम पुढेही राहू द्या. काही कारणास्तव एक दीड महिना मला व्हिडिओ टाकायला जमलं नाही, पण इथून पुढे रेसिपी अशीच कंटिन्यू करणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी बनवणार आहे पाच किलो तांदळाचे पापड. हा व्हिडिओ एक मिनी ब्लॉग असेल. या व्हिडिओमध्ये माझ्या मुलाचा आवाज ऐकायला मिळेल. चला तर मग बघूया आज आम्ही पापड्या कशा केल्या आहेत ते.
सर्वात आधी इथे पाच किलो तांदूळ हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि चाळणीच्या साहाय्याने त्यातील सर्व पाणी व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यावर यांना तीन ते चार तासासाठी सावलीमध्ये वाळत घालायचे आहे, जेणेकरून यामधला ओलावा निघून जाईल आणि हे सर्व कोरडे होतील. हे बघा, चार तासामध्येच सर्व तांदूळ व्यवस्थित कोरडे झालेले आहे. आता यामध्ये पाव किलो साबुदाणा टाकूया. यानंतर पाव किलो उडदाची डाळ टाकूया आणि पाव किलो पोहे टाकूया. आता या सर्वांना व्यवस्थित तांदळामध्ये एकजीव करून घ्यायचे आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यावर यांना गिरणीमधून व्यवस्थित बारीक दळून आणायचे आहे. आता यासाठी लागणारे साहित्य बघू. शंभर ग्रॅम जिरे, शंभर ग्रॅम बडीशोप, शंभर ग्रॅम ओवा, दहा ते वीस ग्रॅम काळी मिरी घेऊया आणि या सर्वांना व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, आपलं सर्व साहित्य व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता पुढील साहित्य बघूया. एक वाटी सफेद तीळ, एक वाटी पापडखार, एक वाटी मीठ, थोडासा खायचा सोडा आणि थोडीशी हिंग. पापड करण्यासाठी आम्ही आमचा सगळा सेटअप टेरेसवर मांडला होता. मम्मीने नेहमीप्रमाणे गॅसची पूजा करून अन्नपूर्णेचे दर्शन घेऊन कामाला सुरुवात केली. गॅसची फ्लेम थोडीशी कमी करून यावर पातेले ठेवलं आहे आणि यामध्ये एक हंडा एवढं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे.
जरा वेळातच पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये थोडेसे तेल टाकूया आणि यामध्ये जिरे, खायचा सोडा, तीळ, मीठ, पापडखार आणि हिंग हे सर्व टाकूया. हे सर्व साहित्य तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व साहित्य टाकून झाल्यावर पाण्याला व्यवस्थित उकळी येऊ द्यायची आहे. पाणी व्यवस्थित उकळल्यावर यामध्ये आपण बारीक दळून आणलेलं पीठ टाकूया. सर्व पीठ पातेल्यामध्ये टाकून झाल्यावर यावर जरा वेळासाठी झाकण ठेवून याला व्यवस्थित वाफवून देऊया. जरा वेळातच पीठ व्यवस्थित वाफवून झालेलं आहे. आता याची आपल्याला खिशी घ्यायची आहे. खिशी घेण्यासाठी इथं आम्ही घोट्याचा वापर करतो. हा घोट्या व्यवस्थित या पिठामध्ये घालून पीठ याच्या साहाय्याने व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून घ्यायचे आहे. मित्रांनो, हे करताना अक्षरशः खूप ताकद लागते आणि गरम असल्यामुळे हे जरा जपूनच करायला लागते. हे करायचा मीही प्रयत्न केला होता, म्हटलं तेवढीच मम्मीला मदत होईल, पण ज्यावेळेस मी हे हातात घेतलं मला अजिबात जमलं नाही. नंतर मम्मी बोलली, तू राहू दे, हे मीच करते. घोट्याच्या साहाय्याने याची व्यवस्थित खिशी घेऊन झाल्यानंतर पातेलं आम्ही गॅसवरून खाली उतरून घेतलं आणि हाताला टॉवेल बांधून याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने नरम करून घेतला आहे. गरम असल्यामुळे यावर थोडंसं थंड पाणी टाकून याला मस्त असं नरम करून घेतलं होतं. पीठ व्यवस्थित नरम झाल्यावर यावर टॉवेल टाकून आणि यावर झाकण ठेवून याला आम्ही एका बाजूला ठेवून दिलं. आता आपलं तांदळाच्या पापड्यांचं पीठ तयार आहे. चला तर मग आता पापड बनवायला सुरुवात करूया. पापड लाटण्यासाठी प्लास्टिकचा कागद हा गोलाकार कापून त्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पापड लाटताना हा चिटकणार नाही. हे बघा, अशा प्रकारे पापडाच्या मशीनवर एका बाजूला कागद ठेवून त्यावर पिठाची लाटी अशी ठेवली आहे आणि त्यावरूनही अजून एक कागद ठेवला आहे. आता हे मशीन बंद करून त्यावर थोडासा दाब दिल्यावर पापड व्यवस्थित असा गोल होतो. हे बघा, आपला पापड किती छान असा गोल झालेला आहे.
पापड वाळवायचं काम हे आमच्या छकुलीकडे होतं. ते काम तिने अतिशय चांगल्या पद्धतीने केलं आहे. हे बघा ती पापड कशी टाकते. पापड लाटण्याचं काम मम्मी, दीदी आणि आजी या तिघी जणी मस्त करत होत्या. पण म्हटलं आपणही थोडंसं करायला हवं, म्हणून मी कॅमेरा छकुलीकडे देऊन मीही त्यांना मदत करायला लागलो. सर्व पापड लाटून झाल्यावर या पापडांना तीन ते चार तास कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे खायलाही अतिशय कुरकुरीत लागतील. अशा प्रकारे आमचे सर्व पापड तयार करून झाले आहे. पापड वाळल्यानंतर ना काही अशा प्रकारे दिसतात. चला तर मग आता यांना तेलामध्ये तळून घेऊया. तेल तापल्यानंतर ना यामध्ये एक एक पापड असा छान सोडल्यावर मस्त फुगतोय. याचा अर्थ आपले पापड खूप छान झालेले आहे. तुमच्या इथे पापड कसे करतात हे कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, तांदळाचे पापड तळल्यानंतर ना असे कुरकुरीत दिसतात. तुम्हाला आम्ही एक तोडूनही दाखवतो. हे बघा, तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. किती छान असे कडक आणि कुरकुरीत तांदळाचे पापड तयार आहे. तुम्हाला आम्ही केलेल्या तांदळाच्या पापडाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.